समरच्या साथीने पूर्ण होणार स्वानंदीचं कठोर व्रत. मल्लिका अंशुमनमुळे नकळत Samar Swanandi येणार जवळ. Veen doghatli hi tutena या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की एकीकडे स्वानंदीने पुन्हा एकदा एक कठोर व्रत घेतलेलं आहे. तिला जोगतीन सांगते की एकशे आठ प्रदक्षिणेचं हे व्रत करताना रस्त्यात कुठेही थांबायचं नाही आणि हे व्रत मनापासून पूर्ण करायचं. व्रत पूर्ण झालं, प्रदक्षिणा झाल्या की मग हा देवा देवी आईच्या पुढे ठेवायचा, मगच तुझ्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. आणि त्यानंतर स्वानंदी सुद्धा देवी आईला एकशे आठ प्रदक्षिणा घालण्यासाठी निघते. स्वानंदी हे व्रत मनापासून करत असते, पण दुसरीकडे स्वानंदीच्या या व्रतात अडथळा आणण्यासाठी आणि तिचा बंदोबस्त करण्यासाठी मल्लिका आणि अंशुमन डाव रचताना दिसत आहेत. जिथे मल्लिका आणि अंशुमन काही बायकांना गोळा करतात आणि त्यांना म्हणतात की हा फोटो नीट बघा, या मुलीचा काही झालं तरी बंदोबस्त व्हायलाच हवा. आणि त्यानंतर स्वानंदी विरुद्ध डाव रचून त्या तिथून निघून जातात. पुढे बघायला मिळतं की त्या बायका स्वानंदी एकशे आठ प्रदक्षिणेचं हे व्रत पूर्ण करत असताना तिला त्रास देण्याचा प्रयत्न करतात. कोणी तिच्यावर भंडारा उधळतं तर कोणी तिच्या वाटेत काचा टाकतं आणि तेव्हा स्वानंदीचा पाय त्या काचांवर पडतो, जेणेकरून स्वानंदीचा तोल जातो आणि तिला खूप त्रास होतो. पण तितक्यात एंट्री होते समरची, जो स्वानंदीला पडण्यापासून वाचवतो आणि तिचा हात आपल्या हातात घेतो. त्यानंतर तिच्या सोबतच तिला हा प्रदक्षिणेचं हे कठोर व्रत पूर्ण करण्यासाठी मदत करतो. तर एकीकडे मल्लिका आणि अंशुमनमुळे का होईना पण नकळत स्वानंदी आणि समर जवळ आलेले आहेत. स्वानंदी हे कठोर व्रत समरच्या साथीने पूर्ण करताना आपल्याला दिसणार आहे. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलीगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.